नमस्कार मी आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज खानापूर तालुक्यातील रेनावी रेवणगाव लेंगरे भूड वासंबे कुर्ली पारे बलौडी खानापूर जाधववाडी मेंगाणवाडी धोंडेवाडी भडकेवाडी या गावांतील शेतकऱ्यांच्या जमिनी पवन ऊर्जा प्रकल्पासाठी कंपन्यांनी अत्यल्प किमतीत खरेदी केलेत मात्र या जमिनीवर पवनचक्की उभारणी न करता कंपन्यांनी दलालांच्या माध्यमातून मोठ्या किमतीला विक्री सुरू केले या सर्व संशयास्पद व्यवहारांची चौकशी करून पवनचक्की प्रकल्प न झालेल्या जमिनी मूळ शेतकऱ्यांना परत मिळाव्यात अशी मागणी तहसीलदार कार्यालयात ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी केली असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली पाहुयात ॲडवोकेट बाबासाहेब मुळी काय म्हणाले साधारण दोन हजार तीन चार पासून सुरू करण्यात आला त्यामध्ये रेनावी रेवणगाव वासुंबे कुर्ली घाडगेवाडी फ्वारी घुटखुर्द बलवडी धोंडेवाडी भडकेवाडी बेनापूर इत्यादी ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्पासाठी जमिनीचं खरेदीपत्र करण्यात आली महाऊर्जा महाराष्ट्र जे मेढा म्हणून आहे ते मेढानं ज्या पवन ऊर्जेचं धोरण ठरवलं त्या धोरणामध्ये पवन ऊर्जा प्रकल्पासाठी जी जमीन घेतली गेली त्यामध्ये त्या कंपनीकडून एक प्रतिज्ञापत्र भरून घेतलेलं आहे त्या प्रतिज्ञापत्रामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की या प्रकल्पासाठी आम्ही जी जमीन घेऊ ती पवन म्हणजे पवनचक्की उभा करणे आणि पवनचक्कीला लागणारे रस्ते या दोन कारणाव्यतिरिक्त जी जमीन असेल ती जमीन विनावापर जमीन आहे ती जमीन ज्या शेतकऱ्याकडनं घेतली त्या शेतकऱ्यांना जेवढ्या किमतीला घेतली तेवढ्या किमतीला परत यायचं असं प्रतिज्ञापत्र त्या कंपन्यांनी लिहून दिलेलं आहे परंतु सर्जन रियालिटी वेस्टास अशा तुळजाभवानी विंड कंपनी मार्क्यू विंड अशा विविध कंपन्यांनी आपल्याकडं या गावामध्ये प्रतिज्ञापत्र भरून किंवा हे करून ॲपिडेव्हिटवर म्हणजे प्रतिज्ञापत्रावर जमिनी घेतल्या आणि त्या जमिनी आता ज्या वेनावापर जमिनी आहेत त्यातल्या काही जमिनींची आता विक्री सुरू केलेली आहे या, या संदर्भामध्ये एका दोन प्रकरणामध्ये आम्ही दिवाणी कोर्टामध्ये दाद मागितलेली आहे परंतु नुकतीच महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये या जमिनी मिटिंग या, या शेतकऱ्यांना परत कराव्यात अशा पद्धतीचा एक निर्णय घेतलेला आहे त्याबरोबरीनं अशा ज्या व्यवहाराच्या काही नोंदी झाल्या असतील त्या नोंदी रद्द कराव्यात त्या पुनर्निरीक्षकांमध्ये त्या नोंदी घेऊन त्या रद्द कराव्यात अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे मी काल जिल्हाधिकारी साहेबांना भेटून एक निवेदन आहे त्याच पद्धतीनं आज तहसील काल तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये या पवन ऊर्जेच्या ज्या घेतलेल्या जमीन आहेत त्या मूळ शेतकऱ्यांना परत कराव्यात अशा <Sansky -Sing -Sand> स्वरूपाच्या ज्या नोंदी झालेल्या आहेत त्या नोंदी पुनर्निरीक्षणामध्ये घेऊन रद्द कराव्यात अशा दोन मागण्या आम्ही केलेल्या आहेत लवकरच आम्ही या सगळ्या शेतकऱ्यांचा एक मेळावा या ठिकाणी आयोजित करतोय आणि त्यांना लागणारे कायदेशीर सहकार्य करण्याची भूमिका आमची राहणार आहे आणि कुठल्याही शेतकऱ्याची जमीन विक्री होऊ नये अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना आपली मदत करण्याची रमेश जाधव सेव्हन स्टार न्यूज विटा